तर मित्रांनो, हे पहा, एका दिवशीचा माल. 3, 6, 8, 10, दोन कॅरेट नेले, 12 कॅरेट नेले. बाकी त्या थैल्यामध्ये पण टमाटेच आहे. एक दिवस आड निघलेला माल आहे. असं एका कॅरेटचा रेट 1000 रुपये लागू राहिला. तर हे पहा, आपण ह्याचा व्हिडिओ टाकला होता ना, आता हार्वेस्टिंग चालू आहे. हा टमाटे किती मस्त फ्रेश फ्रेश आहे. वा, फ्रेश फ्रेश टमाटे. आता हे एवढेच नाही, ते काही गाडीवर ठेवणं चालू आहे. हे बाकीचे एका दिवशीचा माल आहे. आपण आता घरी जाऊन कॅरेटमध्ये भरून दाखवू किती निघला तर एका दिवशी. हा दररोज निघते. तर त्या दिवशी एक झाला आणि आज हा दुसरा. कालची गॅप दिली होती आपण, पण आता उद्यापासून रेग्युलर. किती माल निघला, उद्या आपण मार्केटला जाऊ, किती भाव लागते ते पण सांगू. अरे बा, टमाटे वारा ना जे सपोर्ट दिला होता तेच तुटून गेले. एवढे टमाटे लागले, त्याला पुन्हा सपोर्ट द्यावा लागेल, ते खराब होऊन जाईन. हे बा, टमाटेच टमाटे, चांगले टमाटे आहे मस्त. मित्रांनो, हे आपण चाललो घरी आपले टमाटे घेऊन. दादा चालवत आहे. हे बा टमाटे, थांबा, बॅक कॅमेऱ्यानं दाखवतो कसे आहे टमाटे. हे बा, आपण याला लेवल पावड्यावर बांधले. आपण नाही का पुढच्या एका हप्त्यामध्ये ट्रॅक्टरसाठी स्पेशल जुगाड बनवणार आहे. त्याच्यात कमीत कमी 4 क्विंटल ते 5 क्विंटलचं वजन नाही का नेलं पाहिजे. टमाटे, मिरचे, खताच्या थैल्या अशा वस्तू न्यासाठी आपण बनवणार आहे. त्याचा पण फुल व्हिडिओ आपण टाकू यूट्यूबला. पण सध्याचा आता बनवायचा आहे ना, तोपर्यंत आपण याच्यावर नेत आहे टमाटे. आणि हे कसं टमाटे आता आरामानं न्यावं लागते. आपल्याकडे नाही का कॅरेट नाही आहे, आपण थैल्यात भरले आणि थैल्या एकमेकावर ठेवून आहे. जर दोऱ्यानं घेतलं का झटक्यानं पुरे पिचकून जाते. आपण कॅरेटमध्ये आणले का पद्धतशीर येते ते. मग आपण कॅरेट घेऊन येऊ पुढच्या हप्त्यामध्ये आणि ते कठड आपण बनवू मस्त. हे बा पैलवान आपले कशी उचलते थैल्या. टमाट्यानं डोकं दुखलं असं. हा दुसरा पैलवान चालले. आपण डोईली घेतली डोक्यावर, चाललो गती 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 गती. बा किती जड आहे, एवढी मोठी थैली घेतली 30 किलोची. बाय पोचले. हा अगं मला उतरू लागा का. तर तुम्हाला म्हटलं होतं सकाळी आम्ही टमाटे मार्केटला नेणार आहे. आपलं तयारी झाली आहे. गाडीमध्ये टमाटे लोड केले आहे. डिक्की अंदरून पूर्ण भरून आहे, आपली मोठी डिक्की आहे. टमाटेच टमाटे. आपले पॅसेंजर वाट पाहत आहे.
आज आपल्या सोबती येणार आहे अंकुश भाऊ. या, कसं वाटतंय?
एक नंबर.
एक नंबर. चल मग, आपण मग मार्केटला टमाटे विकू आता. आमच्याकडे कसं मालभाव नाही, त्याच्यामुळं आम्ही आमच्या ड्रीम कारनंच नेतो टमाटे. तर मित्रांनो, आपण पोहोचलो मार्केटमध्ये. आपली गाडी, आपला दादा वाट पाहत आहे. आपले दलाल यायचे, आपणच लवकर पोचलो. बाकी ठिकाणचं मार्केट एवढ्या वेळात खतम होऊन जाते. वर्धेचं अर्ध मार्केट खतम होते, यवतमाळले तर आता पण सगळं खतम होऊन जाते या टायमात. इथं अजून दलालच यायचा आहे. शेतकरी दूर राहिले आणि माल घेणारे तर त्याच्यापेक्षा दूर राहिले.
बनवा लागते.
असं काम आहे. आता सांगू व्यापारी आल्यावर किती माल बसते, म्हणजे किती भाव लागते, काय लागते. शेतकरी माणूस वाट पाहत आहे. तिकडं माल विकणं चालू आहे, भावबाजी चालू आहे. देखो, अपनी टमाटे की क्वालिटी कितनी अच्छी है. वो दलाल भी गारंटी ले रहा अपने टमाटे अगर अच्छे. ऐसी बात है. देखो, 900 प्लस कैरेट जा रहा, ऐसा है. ये हिमांशु भाऊ अपने को मिलने आए थे सुबह सुबह. ये देवली में रहते आहे ना हिमांशू? बस, आम्ही सकाळी फोन केला. 9च्या पहिले उठत नाही, पण फोन केला म्हणून हा पहिलेच येऊन गेला. असा असा मित्र पाहिजे, असं आहे. हाँ, देखो, 1000 रुपये कॅरेट का भाव लग रहा है अभी. तर मित्रांनो, हे पहा, एका दिवशीचा माल. 3, 6, 8, 10, दोन कॅरेट नेले, 12 कॅरेट नेले. बाकी त्या थैल्यामध्ये पण टमाटेच आहे. एक दिवस आड निघलेला माल आहे. असं एका कॅरेटचा रेट 1000 रुपये लागू राहिला.